जय शिवराय मित्रांनो, मी प्रणव BHRAMANTI VLOGS या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. आज आपण पाली गावामध्ये सरसगडचा ट्रेक करण्यासाठी आलो आहोत. हा पाठीमागे जो तुम्हाला गड दिसतो हा सरसगडच आहे. ॲक्च्युअलमध्ये प्लॅन आमचा असा होता की सुधागड करायचा, पण एक राईट टर्न ऐवजी आम्ही लेफ्ट टर्न घेतला, त्याच्यामुळे आम्ही सरसगडला पोचलो आहे. तर सरसगडला आल्यानंतर आता हा करूनच जाऊ असं ठरवून स खालीच पाली गावामध्ये नाश्ता करून आम्ही आता ट्रेकची सुरुवात करणार आहोत. सकाळी सहा वाजता आम्ही निघ निघालो होतो नानफाट्यावरून, तर रसायनीवरून. आता आम्ही पाली गावामध्ये आहोत. आता वाजले पावणे नऊ. ट्रेकची सुरुवात करतोय, चला सुरू करूया. सरसगडाचा ट्रेक हा पाली गावामधून सुद्धा आपण सुरू करू शकतो. हा समोरून जो डाव्या बाजूला रोड जात आहे हा बल्लाळेश्वर मंदिरापासून जातो. दुसरा रोड हा सरसगडाकडे जाण्यासाठी हा आहे. तुम्हाला जर प्रॉपर ट्रेक करायचा असेल तर तुम्ही या रोडचा वापर करून तुमचा ट्रेक सुरुवात करू शकता. कारण दुसरा जो पालीचा रोड आहे, पाली म्हणजे बल्लाळेश्वर मंदिरापासून जो रोड जातो त्या बाजूला तुम्हाला पायऱ्या बघावयास भेटतील. जे लोक ट्रान्सपोर्ट सर्व्हिसचा वापर करून आले असतील, बस किंवा कॅब करून, ते पाली दरवाजाकडून म्हणजे बल्लाळेश्वर मंदिराकडून ट्रेक चालू करून त्यांचा ट्रेक महादरवाजाकडे ते संपवू शकतात. म्हणजे आपण जिथून सुरुवात करणार आहोत तिथे ते एंड करू शकतात. आपण गाडी घेऊन आलो आहोत स्वतःची, त्यासाठी आपण महादरवाजाकडून सुरुवात करणार आहोत. गाडी गडाच्या पायथ्याशी लावून पूर्ण ट्रेक करून परत आपण याच पॉईंटला एंड करणार आहोत. गडाच्या वरती आल्यानंतर थोडीशी अशी एक लेवलची जागा दिसेल, ते आपण आमची दोन्ही गाड्या पार्किंग केल्या आहेत. त्याच्यानंतर हा गड आहे आणि इथून या बाजूला ही जी वाट दिसते या वाटेने आपल्याला सरळ वरती जायचं आहे. चला, ट्रेकची सुरुवात केली आहे आणि सर्वप्रथम आम्हाला हा पहिला मॉडरेट लेवलचा पॅच लागला आहे. हा पार करून आपण वरती जाणार आहोत. चला. पूर्ण जंगलाचा भाग आहे.
गडाच्या अर्ध्या रस्त्यामध्ये ही अशी नानासाहेब धनावडे प्रतिष्ठान वृक्ष लागवड व संवर्धन अभियान सुद्धा तुम्हाला बघावयास भेटेल। खरी ट्रॅकिंगची सुरुवात आता होणार आहे। अर्ध्या गडाचा ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि हा खालचा भाग असा दिसतो। अजून अर्धा ट्रेक बाकी आहे। अर्ध्या गडाच्या थोडा वरती आल्यानंतर हा असा पॅच आहे। रस्ता तर पूर्णपणे खराब आहे खराब झालेला आहे, पूर्ण दगडाची वाट आहे आणि त्याच्यामध्येच एक कातळात कोरलेल्या पायऱ्यासुद्धा इथे आहोत। तुम्ही कातळात कोरलेल्या पायऱ्यासुद्धा वापरू शकता वरती जाण्यासाठी, किंवा या बाजूला दगडांची वाट आहे, ही आहे. रिस्की आहे हा पॅच, त्यामुळे तुम्ही कातळात कोरलेल्या कोरलेल्या पायऱ्या आहेत त्याचा वापर करूनच जावा। या बाजूला पण असंच काहीच आहे, झाडांची मुळे सुद्धा तुम्हाला दिसतील, पूर्ण दगडाच्या आतमधून वरतीपर्यंत गेलेली आहेत।
हाच मार्ग वरच्या बाजूने असा काहीसा दिसतो आणि पुढे पार्किंग केलेली आपली गाडी दिसत आहे, तुम्हाला दिसत असेल. त्या टेम्पोच्या बाजूला ज्या दोन बाईक आहेत त्या आपल्या आहेत. त्याच्यानंतर जी दुसऱ्या बाजूची डाव्या बाजूची जी वाट वाट होती त्या वाटेने आम्ही वर आलो होतो, ती ही वाट आहे. याच्यानंतर आपल्याला पहिला दरवाजा लागणार आहे गडाचा. पूर्ण कठीण पॅच पार करून आता आपण पहिल्या दरवाजाजवळ पोहोचलो आहोत. बुरुजाचे अवशेष तुम्हाला बघायला भेटतील. बुरुज आहे असं उभा आहे. ही तटबंदी आहे या बाजूला. चला, त्या झाडांच्या मुले सुद्धा दिसतील तुम्हाला. चला, गडाचा जो पहिला महादरवाजा आहे तिथे आपण आता येऊन पोहोचलो आहोत. हा प्रवेशद्वार आहे असा काहीसा हा महादरवाजा. महादरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला पहिल्यांदा एक पाण्याची टाकी लागते. पाण्याच्या टाकीच्या बाजूलाच एक गड संवर्धन टीम काम करत होती. त्याच्या पुढे आपल्याला एक दिंडी दरवाजा लागणार आहे. तो दिंडी दरवाजा बघून, त्याची तटबंदी बघून आपण पुढे जाणार आहोत. चला दिंडी दरवाजाकडे जाऊ. हा दिंडी दरवाजा आहे. हा खालच्या बाजूला जो दिसतो तुम्हाला पॅसेज, थोडा पुढे जाऊन दाखवतो मी, इथून क्लिअर दिसत नाहीये. हा सुद्धा एक दरवाजा आहे. समोर दिसणारा गाव हा पाली गाव आहे.
त्याच्या बाजूला एक नदी दिसेल. त्याच्यानंतर एक हा क्रिकेटचा ग्राउंड होता, मोठा हेलिपॅडसारखा ग्राउंड आहे, भरपूर मोठा होता. व हा जो समोर तुम्हाला कळस दिसत आहे हा बल्लाळेश्वर गणपतीचा आहे. त्याच्यानंतर बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी हा जो मार्ग दर्शवण्यात आला आहे त्याच्याच बाजूला पाली दरवाजाकडे जाण्याचा मार्गसुद्धा या पाटीवरती लिहिला आहे. आपण बालेकिल्ल्याकडे जाऊ. या बाजूला सुद्धा कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, पण तिथे एक चांगली गोष्ट म्हणजे त्या पायऱ्यांच्या बाजूला एक रोप बांधलेला आहे. त्या रोपच्या मदतीने तुम्ही वरती जाऊ शकता. या बाजूला अजून एक पाण्याची टाकी आहे. एक तासाच्या ट्रेकनंतर आता आम्ही गडाच्या वरती पोहोचलो आहोत. गडाच्या वरती पोहोचण्यासाठी आम्हाला रॉक पॅच, त्याच्यानंतर एक रोप वे आणि कातळात कोरलेल्या पायऱ्या होत्या, त्याच्यानंतर पाण्याची टाकी यासारखे ज-, जुन्या गोष्टी बघाव्यास भेटल्या. त्याच्यानंतर वरती पोचल्यानंतर ही पाठीमागे जी निशाणी तो गडाचा बोर्ड आहे. गडाच्या वरती पोचल्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर एक काहीसे शिवकालीन अवशेष आपल्याला बघायला भेटतात. हा एक वाडा होता त्या काळात, वाड्याचे अवशेष आहेत. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर या बाजूला हा खेदीव तलाव नावाचा बोर्ड आपल्याला बघायला भेटलेला आहे. थोडा पुढे आल्यानंतर त्याच्यानंतर हा एक झेंडा आहे, हा पण बघून घ्या. खेदीव तलावाच्या बाजूला केदारेश्वर मंदिर पण आपल्याला बघावयास भेटेल. त्याच्यानंतर या गडावरती एक आश्चर्य गोष्ट म्हणजे आजपर्यंत मी कधीच ट्रेकिंगमध्ये गडावरती कॅमेरे बघितले नव्हते. हे सी सी टी व्ही कॅमेरे दोन तीन ठिकाणी बसवलेले आपल्याला दिसले. त्याच्यानंतर हा सोलार लाईटसुद्धा आहे. म्हणजे मंदिरासोबतच गडावरचा पूर्ण एरिया हा सी सी टी व्हीच्या कक्षेमध्ये मॉनिटर केला जातो. केदारेश्वराचे दर्शन आम्ही घेतले, त्याच्यानंतर तुम्ही हे घ्या. इथे नंदी आहे छोटासा. त्याच्यानंतर काही लोक जे गावामधून सुद्धा आली होती आणि काही ट्रेकरसुद्धा होते. काही लोक तर आपल्या लहान मुलांना सुद्धा घेऊन आले होते दर्शन घेण्यासाठी गडाच्या वरती. हा असा काहीसा केदारेश्वराचा मंदिर आहे. त्याच्यानंतर हा खेदीव तलाव आहे.
मंदिराचा एक पूर्ण राऊंड मारून आम्ही पुढे हा किल्ले सरसगडाचा एक आज्ञापत्र आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला होता. मित्रांनो, सरसगडाचा ट्रेक पूर्ण झालेला आहे आणि आपण थोडा वेळ या झाडाखाली बसून
नहीं, चढ़ने के बाद भी आगे एक मिट्टी वाला ये है, सीढ़ी चढ़ेंगे।
गड गडाच्या खाली उतरायला चालू करणार आहोत. आता आपण गड उतरण्यास चालू केला आहे, तर आपण आता डायरेक्ट खाली भेटू. चला.